सध्या मोन्था या चक्रीवादळाने देशाची किनारपट्टी हलवून सोडली. आंध्र किनारपट्टीवर हे वादळ जोरदार घोंगावत आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या या चक्रीवादळामुळे देशाच्या काही भागात पावसाने तडाखा दिल्याचंही दिसतंय. हे वादळ नेमकं काय आहे, या चक्रीवादळाला मोन्था हे नाव कोणी दिलं, याचा अर्थ काय, यासह विविध माहिती जाणून घेऊया आजच्या या Bol Bindasच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी, आपण बघतोय Bol Bindas. मोन्था हे बंगालच्या उपसागरात तयार झालेलं सक्रिय चक्रीवादळ. मोन्था या नावाचा उगम काय, मोन्था हे नाव कुठून आलं हे जाणून घेणं फार इंटरेस्टिंग आहे. मुख्य म्हणजे मोन्था हे नाव थायलंड या देशानं सुचवलंय. जागतिक हवामान संघटना आणि I am D यांच्या उत्तर हिंदी महासागर चक्रीवादळ नामकरण समितीकडे संबंधित देशांकडून नावांची यादी आधीच सादर केलेली असते. त्यातून एकामागून एक नाव घेतली जातात. त्यामुळं मोन्था हे थायलंडकडून आलेलं नाव असून याचा अर्थ थाई भाषेत अर्थ साधारणतः शांतता, सौंदर्य आणि मृदुता असा आहे. या चक्रीवादळाचे स्थान बंगालच्या उपसागराच्या मध्य दक्षिण भागात केंद्रित आहे. अंदाजे AndhraPradeshच्या काकीनाडापासून सुमारे सातशे ऐंशी किलोमीटर आग्नेय दिशेला आणि ओडिसाच्या गोपालपूरपासून सुमारे नऊशे किलोमीटर दक्षिणेला या वादळाचं केंद्र आहे. सत्तर ते पंच्याऐंशी किलोमीटर तासी आणि काही ठिकाणी पंच्याण्णव किलोमीटर तासापर्यंत वाऱ्याचा वेग असून त्यात वाढ होऊ शकतो. गती उत्तर ते पश्चिम अशी. ज्या चक्रीवादळामुळे किनारपट्टीच्या भागाला सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. मोन्था चक्रीवादळामुळं समुद्रातील लाटांची उंची मोठ्या प्रमाणात वाढू शकते. त्या त्या भागातील लोकांनी काळजी घ्यायला हवी. समुद्र किनाऱ्यावर जाणं टाळायला हवं. मच्छीमारांनीही समुद्रात जाऊ नये असा इशारा हवामान विभागाकडून आधीच देण्यात आला. याशिवाय या वादळामुळे अतिवृष्टी आणि पूर येण्याचीही शक्यता आहे. हे लक्षात घेऊन आंध्राच्या भागात लोकांना प्रवास टाळण्याच्या सूचना देण्यात आल्यात. वादळामुळे जोरदार वारे वाहू शकतात, त्याचा झाडे, वीज पुरवठा, वाहतूक यावर परिणाम होऊ शकतो. हे पाहता झाडाखाली थांबणं किंवा शेतातली इतर कामे या गोष्टी टाळण्याच्या सूचना देण्यात आल्यात. मागच्या काही वर्षात अनेक वादळे देशातील नागरिकांनी पाहिलीत आणि अनुभवलीत. काही वादळांमध्ये अपरिमित हानी झाल्याचं दिसून आलंय. मधल्या काळात आलेल्या निसर्ग चक्रीवादळामुळं महाराष्ट्रातील किनारपट्टीच्या भागात मोठं नुकसान झालं होतं. हे लक्षात घेता मोन्था चक्रीवादळाची तीव्रता आणि उपद्रव मूल्य नेमकं किती असणार हे पाहावं लागणार आहे. अर्थात मोन्था या शब्दाचा अर्थ शांतता, सौंदर्य किंवा मृदुता असा असल्याने हे वादळ काहीसं सौम्य राहील, लोकांना फार हानी पोहोचवणार नाही अशी लोकांची अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.